नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. द न्यूज प्लस चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
गुरुवारी सोळा जानेवारी रोजी मनोरमा परिवाराचे सर्वेसर्वा माननीय श्रीकांत मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त द न्यूज प्लस चॅनलचे संचालक तात्यासाहेब पवार आणि त्यांच्या सुविद्य पत्नी अंजली पवार यांच्या हस्ते श्रीकांत मोरे यांना पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी मनोरमा मल्टीस्टेट तसंच मनोरमा सखी मंचच्या अध्यक्षा शोभा मोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. माननीय श्रीकांत मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त सोरेगाव येथील मनोरमा प्लांटेशन नर्सरी येथे विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर, मित्रपरिवार यांच्यासाठी हुरडा पार्टी, स्नेहभोजन आणि काव्य मैफिलीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी सर्व मान्यवरांना डॉक्टर सुमित मोरे, डॉक्टर रुचा आदित्य पाटील तसंच डॉक्टर मिताली मोरे यांनी आवर्जून आणि आग्रहाचं निमंत्रण दिलं होतं. श्रीकांत मोरे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देताना द न्यूज प्लसचे संचालक तात्यासाहेब पवार यांनी श्रीकांत मोरे यांच्यासह गेल्या अनेक वर्षापासूनचे ऋणानुबंध आणि त्यांच्या साहित्य तसंच इतर सामाजिक कार्याविषयी भरभरून कौतुक करत त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. द न्यूज प्लस परिवाराच्या वतीनं तात्यासाहेब पवार, अंजली पवार यांनी केलेल्या या सत्कारानिमित्त श्रीकांत मोरे यांनी आभार मानत धन्यवाद दिले. तसंच चॅनलच्या वाटचालीस यावेळी शुभेच्छा दिल्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात द न्यूज प्लस. न्यूज प्लस बरच काही.